नुकतीच पुण्यात भाजपा प्रदेश कार्यकारिणीची बैठक पार पडली. यावेळी केंद्रीय गृहमंत्री amit shah देखील उपस्थित होते. या बैठकीदरम्यान amit shah यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक sharad pawar यांच्यावर हल्लाबोल केला. शाह म्हणाले की भारताच्या राजकारणातील भ्रष्टाचाराचे म्होरके कोणी असतील तर ते sharad pawarच आहेत. त्यांच्या या वक्तव्यावर पवारांनी शाह यांचा खरपूस समाचार घेतलाय. ते म्हणाले की सुप्रीम कोर्टाने तडीपार केलेला माणूस आज देशाचा गृहमंत्री आहे. यावरून तडीपार हा शब्द राजकारणात रिपीट केला जात आहे. पण amit shah यांना सुप्रीम कोर्टाने खरंच तडीपार केलं होतं का? आणि जर केलंच होतं तर त्याचं कारण काय होतं? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. गृहमंत्री amit shah यांचं तडीपार होण्याचं प्रमुख कारण म्हणजे 2010ची सोहराबुद्दीन शेख fake encounter case. Gujarat पोलिसांनी 2005 साली गँगस्टर सोहराबुद्दीन आणि त्याची पत्नी कौसरबी यांची एका फेक एन्काउंटरमध्ये हत्या केली होती. खंडणी प्रकरणी सोहराबुद्दीनचा एन्काउंटर करण्यात आला होता असं पोलिसांचं म्हणणं होतं. याचवेळी amit shah हे गुजरातचे गृहमंत्री होते. या एन्काउंटरच्या एका वर्षानंतर सोहराबुद्दीनचा पार्टनर तुलसीराम प्रजापती याचाही एन्काउंटर केला गेला आणि तो सुद्धा फेक एन्काउंटर असल्याचं बोललं जातं. या सर्व हत्या gujrat ATSने राजकीय दबावात केल्याचा आरोप होता. या प्रकरणी गुजरातचे अनेक मोठमोठे पोलीस ऑफिसर 2007 पासून अजूनही जेलमध्ये आहेत. 2010 साली सीबीआयने एक चार्जशीट तयार केली. यामध्ये amit shah यांच्यावर आरोप लावण्यात आला की ते सुद्धा गँगस्टर सोहराबुद्दीन शेख सोबत या खंडणीच्या रॅकेटमध्ये सामील होते. सीबीआयच्या तपासात gujrat CIDचे पोलीस इन्स्पेक्टर VL Solanki यांनी amit shah यांचं नाव घेतलं होतं. या प्रकरणी सीबीआयने amit shah यांच्यावर बोट ठेवत 3 हत्यांच्या प्रकरणांमध्येही ते अक्युज्ड आहेत असं सांगितलं. यानंतर गृहमंत्री असताना सीबीआयने amit shah यांना अटक केली होती. 3 महिने ते जेलमध्येच होते. यानंतर सुप्रीम कोर्टाकडून जामीन मिळवून त्यांनी स्वतःची सुटका केली. मात्र सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना gujrat राज्यातून तडीपार करण्यात आलं आणि काही काळ गुजरातमध्ये प्रवेश करायचा नाही अशी स्पष्ट ताकीद देण्यात आली. 2010 ते 2012 या 2 वर्षात ते गुजरातमधून बाहेर होते. या दरम्यान शाह मुंबई आणि दिल्लीमध्ये राहत होते असं म्हणतात. याच प्रकरणामुळे विरोधक शाह यांना तडीपार असल्याचं सतत भाष्य करत असतात. पण गृहमंत्री amit shah यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. याच्या व्यतिरिक्त justice Loya case, Ishrat Jahan encounter case अशा सर्व केसेसमध्ये amit shah यांनाच धारेवर धरलं गेलं. पण हे सर्व आरोप चुकीचे असल्याचं शाह यांनी नेहमी म्हटलंय. जस्टिस लोया हे सोहराबुद्दीन एन्काउंटर केस हँडल करत होते आणि 2014 साली त्यांचा संशयास्पद मृत्यू झाला होता. सोहराबुद्दीन शेख एन्काउंटर केसमधील सर्व 22 आरोपींची निर्दोष मुक्तता सीबीआयच्या विशेष कोर्टाने केली. amit shah यांना एक क्लीन चिट मिळालं. सर्व 210 साक्षीदार फितूर झाले असून समाधानकारक पुरावे नाहीत असं नमूद करून कोर्टाने आरोपींची निर्दोष मुक्तता केली. हे संपूर्ण होतं amit shah यांच्या तडीपार असण्याचं प्रकरण. याच प्रकरणामुळे sharad pawar यांच्यापासून इतर विरोधक amit shah यांच्याबाबत तडीपारचा पाढा वाचतच असतात. पण काळवेळ असा बदललाय की आज amit shah हे देशाचे गृहमंत्री आहेत आणि सर्व संस्था आणि संरक्षण खाती त्यांच्याच हाताखाली आहेत. भारताच्या राजकारणातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.